सरकार अरेरावी आणि हुकुमशाही पद्धत वापरत आहे, यशोमती ठाकूर. भारतातील रेल्वे स्थानकावर पंतप्रधान Narendra Modi three D selfie point तयार करण्यात आला आहे. याची माहिती मागण्यासाठी माहिती अधिकार कार्यकर्ते अजय बोस यांनी माहितीचा अधिकारमध्ये माहिती मागवली. यामध्ये कोट्यावधीचा घोटाळा झाला असल्याचं स्पष्ट झालं आहे. यामुळे केंद्र शासनाने माहिती देणाऱ्या रेल्वे विभागाचे जनसंपर्क अधिकारी मानसपुरे यांची उचलबांगडी केली. त्यामुळे समाजामधून रोष व्यक्त केला जात आहे. माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार यशोमती ठाकूर यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. माहितीचा अधिकार हा काँग्रेस काळात झाला असून यामधून शासनाच्या योजनांची, कामांची माहिती सर्वसामान्य माणसाला मिळते. त्यामधून पारदर्शकता येईल हा उद्देश आहे. मात्र भाजप सरकार अरेरावी आणि हुकुमशाही पद्धती वापरत आहे. मुंबई मध्य रेल्वेचे कर्मचारी डॉक्टर शिवराज मानसपुरे यांना न्याय द्यावा, रेल्वे स्थानक सेल्फी पॉईंट्स घोटाळा चौकशी करण्यात यावी अशी मागणी आमदार यशोमती ठाकूर यांनी केली आहे.
अरेरावीचा, हिटलरगिरीचा कळस आपण आजच्या लोकशाहीमध्ये बघतो आहे. आमच्या अमरावतीतला एक कार्यकर्ता आहे आर टी आयचा, अजय बोस म्हणून, त्यांनी माहिती मागितलेली होती की जे सेल्फी पॉइंट्स केलेले आहेत, स्वतःचं कौतुक करण्यासाठी सेल्फी पॉइंट्स रेल्वेमध्ये, रेल्वे स्टेशनवर लावलेले आहेत, त्याला किती खर्च झाला बा. तर शिवराज मानसपुरे म्हणून जे कर्मचारी आहेत त्यांनी ती माहिती दिली आणि त्यांनी माहिती दिली म्हणून त्यांची उचलबांगडी करण्यात आली. असं आहे, माहितीचा अधिकार हा काँग्रेसच्या काळामध्ये आलेला, इथे ट्रान्सपरन्सी निर्माण करण्यासाठी हा अधिकार आलेला आहे. आणि अशा प्रकारे जर केंद्र सरकार एवढी अरेरावी करत असेल तर याचं खरोखर निषेधच आहे. हे कोणीही सहन करणार नाही. लोकशाही जर टिकून ठेवायची असेल तर येत्या काळामध्ये या अरेरावीला आपल्याला उत्तर द्यावंच लागेल.
Bureau report, S B N Marathi, Amravati.